3 किलोचो कोंबो हा, 3 किलोचो.
गावठी दोन बघलं एकाकडे पाऊन किलो पण पडा.
ताव मारू आडवो ताव. अरे बघ तो मुंबई आलो बघ. हा होय तो मुंबई आलो बघ. आणि यो यो एका फुकणी मोठी आणून देऊ गं, 2 पेराची. सकारामा का या तो बघ तडे तडे कापून ठेवले नाही आता बघ.
काढून
व्यवस्थित भाज, व्यवस्थित भाज रे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी Gangaram Sudrik या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय मंडळी. तर मंडळी दुपारी आमचो गवदेवाचो कार्यक्रम पार पडलो आणि आता आम्ही हे बघा सगळे मिळून जातो. हे बघा लाईट वगैरे सगळे घेऊन, म्हणजे संध्याकाळी आमचो जो वाखरीकडलो चाळो असता त्या चाळ्याक आम्ही कोंबो देतो. जो वार्षिक जो कोंबो देतो तो देवचो म्हणजे वाडवाळ जा ता पार पडतला संध्याकाळी. तर आता आम्ही सगळे मिळून मंदिराकडे जातो. मग मंदिरात म्हणजे खोबरा वगैरे किसतलो, त्याच्यानंतर वाटाप वगैरे सगळा लावून संध्याकाळी 5च्या नंतर त्या ठिकाणी कोंबो दिलो आता. तर तो कार्यक्रम आता पार पडतलो. तर बघा या व्हिडिओत पण तुम्ही शेवट नक्की बघा शेवटपर्यंत, कारण ह्या व्हिडिओत पण अगदी बघण्यासारख्या भरपूर असता. कारण जी आमची रूढी परंपरा जी चालत दिलेली आहे पूर्वजांपासून ती आम्ही टिकवण्याचा प्रयत्न आम्ही सगळे जे वाडीतली मंडळी आहेत तो आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे आजपर्यंत जसा चालत दिला त्या पद्धतीत आम्ही करत असतो. तर व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास एक लाईक आणि कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि नवीन कोण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी व्हिडिओ पुढे चालू करा. हे बघा तयारी चालली आहे संध्याकाळच्या जेवणाची. कोंबो दिलं जातो आणि त्याच्यामध्ये चिकन किती आणू जाण घ्या. चिकन किती आणू? 5 किलो चिकन संध्याकाळचा. आणि त्याच्यासाठी चिकनसाठी हे नाही बघा बाबून स्पॉन्सरशिप केलं आहे 500 रुपये. आणि ह्यो अजून वेटिंगमध्ये हा, ह्यो वेटिंगमध्ये. आणि विशाल सुद्रिकने 400 रुपये गेले. आणि हे नको ह्याच्या याचा का याचा बोलता नाही. तर संध्याकाळची तयारी पण म्हैशासारख्या कोणाक नाही जमत कांदो. हा आय मेला म्हैसो तो फास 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 फास. हो पोटा बिटा तो. तर कांदे नंतर हेच वाटाप लाव, हेच ना रे वाटाप वगैरे सगळं.
जास्त कडे
तर त्याल नको तापा. कांदो लसूण आणि आला सगळा आता गरम करून भाजून घ्यायचा टोपात. परत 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 माहिती काय व्यवस्थित करा. तर मंडळी ह्या साईडीक ना झाडा लावलेली आहेत आणि ही सगळी मेहनत घेता तो आमचो हरिबाबू. ह्यो ह्यो झाडा वगैरे घेऊन येता आणि या साईडीक लावता. हे बघा सोनचाफ्याचा झाड लावलेला आहे आणि ते काय ह्यो रितेश आणि हे आता म्हणजे सायटीक कुडतात, म्हणजे ढोरा वगैरे खातीत म्हणून त्या सायटीक ह्या करून घेतात. आणि हे बघा पारिजातक पारिजातका झाड आहे.
वर दिसाक तरी होया.
तर नाही दिसतला, म्हणजे या मेहनत घेतले तर आता होतला. आणि ह्या साईडीक हे बघा, हय बेल वगैरे लावलेले आहेत. ह्या साईडीक बेल आहे ह्यो एक, आणि ह्यो एक, ह्या एक बेलाचा झाड हा. आणि हेंका पण आता ना कडेन सगळी कुडूक आहे, म्हणजे शिरडा वगैरे लावूक आहे. आणि तुमका दाखवतोय हडेच्या साईडीक बेल बघा केवढे मोठे झाले आहेत. हे बघा, ह्या बघा बेलाचा झाड, ह्या पण ह्यांनाच आणून लावलेले आहे. मी आपलं पाणी घाली कधी कधी, पण लावणाऱ्याचं नाव सांगू का? पाणी घालणाऱ्याचा काय ना. या बघा, ही एक बेलाचं झाड हा. मंदिर आमचा वाकडेरी मंदिर ह्या. आणि या मंदिरात म्हणजे कोण पूजे गेलो तर बेलाची पानं काढायची आणि <clears throat> देवपूजा वगैरे करू शकतास. म्हणजे चांगला काम आमचं हरिबाबू करत असता नेहमी, आणि समाजसेवा करत असता सगळी. आणि बघा आता ह्या साईडीक दुपारी त्या मंदिराच्या मागे गवळदेव आम्ही साजरो केलो, म्हणजे गोडा जेवण असता तर त्या साईडला करतो आणि आतमध्ये वाडी दाखवतो. ह्या तुम्ही बघलात. आणि हे जे ठोंबे पुरलेले आहेत, आता ही बघा ही तुळस, या तुळशीच्या पुढे म्हणजे या ठिकाणी ह्यो जो कोपरो वरतो ह्यो साफ केलेलो हा, ह्या सगळा साफ केल्यान म्हणजे संजन आमच्या, संजय सुद्रिक आणि रमेश सुद्रिक म्हणजे अनगो म्हणतो, त्यांनी स्वतःचे पैसे खर्च करून या ठिकाणी ग्रास कटर लावल्याने आणि ह्या सगळा मंदिराच्या समोरचा आणि पाठीमागे आणि समोरची बाजू त्यांनी साफ करून घेतल्याने म्हणजे तुळशीच्या लग्नाक या ठिकाणी बरा पडता. आणि आज जो वाडवाळाचो कार्यक्रम होतलो म्हणजे संध्याकाळी जा तिखट जेवण जा म्हणतो ह्या ठिकाणी ह्याचं चुली करतलो. आणि ह्या कोपऱ्यात आम्ही सगळे जोक बसतो, ह्या तुमका नंतर पुढे दिसात. रात्री ह्यासाठी काही जो ह्यो टोमो मारलेलो आहे सर लाईट लावतलो आणि हय जोक बसतलो रात्री. तर असो आमचो कार्यक्रम असता. आणि समोर त्या ठिकाणी ते म्हशी वगैरे दिसतात ना, तडे कोंबो वगैरे मानवलो जातलो, दिलो जातलो आणि थोडा बॉयलर आणतलो आम्ही. तर असो एक कार्यक्रम असता आमचो वाडवाळाचो. तर तुमका बघूक मेळत. तर मंदिराच्या आसपास आम्ही काय करत नाही, म्हणजे जी सीमा पहिल्यापासून जे पूर्वजांनी जा करत दिले त्या पद्धतीत आम्ही ह्यो कार्यक्रम करतो वाडवाळाचो. आजपर्यंत ह्यो कार्यक्रम दरवर्षी केलो जाता. तर तुमका पुढे पुढे बघूक मेळत.
काय येऊ नको. आणि बाहेरचे कोणतरी वाटत नाही पोरगी.
तर चुली करून घेता ह्यो हयसर हे बघा, दोन चुली लागतात, एक हय चिकन करूक आणि हय एक भाताक, दोन चुली म्हणजे याच्यावरच सगळा रसो बिसो सगळा ह्याच्यावरच. हे बघा, हे राखणे बिकणे सगळे हय बघा, म्हशी विशी घातले नाहीत. म्हणजे असा आमचं असं म्हणजे निसर्गरम्य वातावरण असतं हे आमच्या मंदिराच्या आसपास. जे शाळेंचे जे वनभोजनाचे कार्यक्रम असतात ते या ठिकाणी होतात. यावर्षी बघा येतात, ह्या बघा, म्हणजे खूप सुंदर असा वातावरण आहे. तर रे टाकी भरली का नेऊ घ्या हा? अरे हाती उचलू जा. तर रे पाणी आणूक जातो आता.
ए, सावकारांनी बावडी मारले नी या. अरे बावडी मारले नी म्हणजे. काढा पाणी काढा.
फापळा नाही काय नाही काय.
का असाच ओढ अर्धी अर्धी काढ का. मी याव काढू शकत नाही.
हा?
मी नाही काढू शकत. हा हो, चिकन इलो चिकन. हा सकारामा तुया दिलं काय? होय, मी पिशी आणलंच म्हणून तू दिलंस काय? असा काय किती आहे बघूया.
सर्व 10 किलो आहे, 10 किलो दिला मी.
होय, 10 किलो मिळू देतो यो.
हा.
किती किलो अरे आणग्या सगळा?
7.5 किलो.
हा म्हणजे कोंबडी
नाही नाही, सगळा किलो नेट.
नेट 7.5 किलो झाला.
7.5 नेट.
मग आता वाटा पुरतला.
म्हणजे आधी विचारलं.
तर 5 किलोचं धरलो आम्ही.
हं?
ए 5 किलो धरला तर ना 2-2.5 किलोची फ्राय मारा त्याला टाकानी.
हा.
पण त्याच करूचा, त्याच करणार सुक्या.
खाऊया.
आणि बाकी त्याची चटणी करा.
हो.
हा हा
वाटा पुरतला मला नको रे.
खाऊया हा, तुझा.
हा.
नाही ते माईच्या कोंबवान चल माका जाऊचा परत खाली.
होय होय, चला गारानं बिरानं कापून हे जा तो कोंबवान.
चल चल ते
अरे बांधण येते ह्यांका जाऊ नो.
होय, जाऊ ने जाऊ ने आणि येताना आवाज दे.
सकाळपासून कुठे काय बघलंस तू?
नाही नाही, वाडवाळाची मजाच वेगळी असते रे रात्रीची खरंच.
अरे किती त्याच्यासाठी किती पकवले तुला माहित आहे <laughs> बायकोला.
हो, ह्या सगळा बायको तुझी बघतली या, ऐकलं?
एसटी बंद सर्व ती नंतर बघून दे.
हा नंतर बायको पकवलंच नाही काय तर हे सगळा दिसतला. हा सगळा
एसटी बंद आहे, एक बाई मेली सर्व.
मग मी सांगलं येता बघलंच ना म्हणजे.
<laughs> तुझं नाव सांगल्यानंतरच सर्व थंड झालाय.
मग अरे आपलं नाव खय खय गेला तुका माहिती नाही. आनडे बघूया किती केदो जातो.
असं उभं कर त्याका.
हा असो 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 उभो धर. कोंबो बघा कोंबो लाल टोचीचे.
ए ऑलिव्ह
अरे आरू बिरू भारी हा.
काय करू?
अरे
ते बाजूक राह.
हा
नको तो सोड.
भारी आराडता त्याच्याकडे देऊ नको. बारी बारी फिरायची लागत नाही तर.
या घेऊन ये.
पाक करता कधी केले
कोणी केलं ते तुझ्या गावात?
काय? हो
करा बरोबर
सकाळ सुधरी
अरे माहित नाही काय ना, दादू घाल घातले.
ना? शिकान की त्याच्याकडे तू.
ढवळता.
त्याची चुकी नाही, ती त्याची चुकी नाही,
म्हणजे घाल म्हणजे घातले
त्याची चुकी नाही. हो त्यानं सांगलेलं नाही. हो माका माहिती आहे काय करू काय आता.
ढवळता आपलं.
मग
तुका तू शिकान की त्याच्याकडे बाबू. म्हातारा झाला तू करू गाव तुझं भात.
मी करू शकते भात, मी पण करू शकते, काय प्रॉब्लेम नाही.
काय रे तसं शिकलं शिकान की करू तू म्हातारा झाला. आमचा तो भाई पांढरा
3 किलोचो कोंबो 3 किलोचो ताव मरो आडवो ताव.
गावठी दोन बघलं एकाकडे 0.75 किलो पण पडायचा ना.
तो ह्याच्यात असं पाच असले तरच राहता रे शिवाजी गुरु. ह्याचं आमचं पांढरा असलं त्याच्यातलं ह्याच्यातलं असलं आणि प्युअर गावठी तू गावचे आमच्या देवत नाही एवढं.
लाईटीची व्यवस्था केली जाता.
लाईटीची व्यवस्था करता अनगो आणि संजो आणि रितेश. हैसर लाईट टाकल्यानी की हडे हॅलोजन मारल्यानी की आता पूर्ण कोपऱ्यात तडेपर्यंत लाईट जातली, म्हणजे जेवताना लाईटीची सोय केली नाही त्याका. फूक फूक फूक. हा, इतक्या लांबसून थोडे जा. अरे बघ तो मुंबई आलो बघ. हा होय तो मुंबई आलो बघ. आणि ह्यो ह्यो एका फुकणी मोठी आणून देऊ गं, दोन पेराची भेता ह्या काठी. हा बघ त्यांना बघ कशी फुकल्यान गरगरावून. ह्यो मगाचपासून फुकता, मेलो धूर खाऊन खाऊन.
हे लाकडा लावून झोपान होतो पुढ्यात, चुलीच्या पुढ्यात.
हा बघ बघ थपकान मारून बसलो हा.
झोपलेलो मगाशी.
कालपासून सांगता मुंबई उद्या जातंय, आज जातंय.
माझ्या तू येशील तेव्हा.
वासावलो ना.
मी घ्या का होय मुंबई
सोडू कोणी तुला?
सोडू का?
सोडू का नाही फोन कर.
मग.
गुळ खोबरा, काजळ कुकू आणि तांब्याची तार.
हा बघा, गुळ, खोबरा, काजा कुकू सगळा घेतलेला आणि आता आम्ही कोंबो देऊक जातो. चला रे, ए चला, एक आणखी अग्नी थांबा देव.
वाकडी महापुरुष महासमर्थ चाळो माळ समर्था. तर 12 पाता 5 पाना समज, 12 पाता 5 पाना समज घेवची आणि अगदी बरी अगदी ठेवला तो मान्य करून घेवचा. 12 पाता 5 पानाची राजी व्हायचा. आज जो काय जो सकाळी जो जो केलेला तो वाटवा तो करतो असो तर आज सालासन करतो कोणाला नशिबात न होता आपल्या सगळ्या लेकरांका सुख समाधान आनंद आनंद ठेवून रक्षण करतो आणि आपलं जो सालोबाई राष्ट्र देतो तो मान्य करून घे. काय जे सांगणे सोडण्या चूक अपराध झाली असतात तर माफ करून घे समर्था आणि समाज करून बरा करू.
होय होय.
वाकडी महापुरुष महासमर्थ चाळो माळ समर्था. तर 12 पाता 5 पाना समज, 12 पाता 5 पाना समज घेवची आणि अगदी बरी अगदी ठेवला तो मान्य करून घ्यायचा. 12 पाता 5 पानाची राजी व्हायचा. आज जो काय जो सकाळी जो जो केलेला तो वाटवा तो करतो असो तर आज सालासन करतो कोणाला नशिबात न होता आपल्या सगळ्या लेकरांका सुख समाधान आनंद आनंद ठेवून रक्षण करतो आणि आपलं जो सालोबाई राष्ट्र देतो तो मान्य करून घे. काय जे सांगणे सोडण्या चूक अपराध झाली असतात तर माफ करून घे समर्था आणि समाज करून बरा करू.
होय होय.
आपली तुझी सेवा चाकरी करून घेऊ महाराजासमोर.
होय देवा महाराजा. कोई तो बरो गावलो म्हणून मारलो एका ह्याच्यात, तो दुसरो हाणतस तर
असा काय नाही ना, वजन वजन झालं ते का धार होई.
टेक्निकल
फोडू नको, उद्या ठेवून दे. ऐकलं, उद्या दुपारच्या होतो नारळ.
होय होय.
पाय सोड रे.
सगळ्या लेकरांना आपली सेवा करतो ते मान्य करून घे आणि सगळ्या लेकरांना सुखी ठेव, आनंदात ठेव.
आणि परदेशात जर त्यांका
सगळ्या लहान भाग असं लेकरांका सांभाळून करून बरा कर समर्था आणि सगळं वर्षी राखण देतो ते मान्य करून घे आणि असंच आपलं सगळ्यांचं रक्षण करून बरा कर.
होय बा, सुखी ठेव सगळ्या. काय होता काय डोके पण घेऊन इला तर तर का तर गावठी कोंबडो कापून झालेलो आणि आता ह्यो टोपात भिजत घातले या गरम पाण्यात पिसा बिसा काढून हय साफ करून देतलो.
ते बॉयलर कोंबड्याचे डोके पण घेऊन इले, ते आता भाजून खातले. हे बघा, गांजो आधीच आधीच त्याचा काय नाही, गांजो बिंजो काय नाही. ठेवलेली आहेत, ठेवलेली आहेत, असतली तो. चिकनसाठी स्पॉन्सर होते यावर्षी विशाल. यावर्षी तिघ जण होत ना?
होय.
होय, दरवर्षी स्पॉन्सरशिप मध्ये चिकन आणला होता स्पॉन्सरशिप मध्ये. तर यावर्षी आमका यांना दिला विशाल सुद्रिक आमचो, त्यांना दिल्यान पैसे. हरिश्चंद्र सुद्रिक आणि ह्यो सुधीर गावडे यांनी तिघांनी चिकनची सोय केलेली आहे. थोडा थोडा
एवढी एवढी करू.
सकारामा का या तो बघ, तडे तडे कापून ठेवले नाही आता बघ. तर का न्हू?
डोक्यावाले.
एकदम भाज ना. का बघ.
अरे डोके भाजते ते बघा.
काय गबरव तोडके नसतो खायचे असं असेल.
मीठ लावलास रे, मीठ लावला.
मीठ लावतोय.
मीठ लावा आणि चोळा त्यांका.
यांना डोके म्हणतात.
बस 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 बस. डोके कोंबड्याचे.
कोंबड्याचे डोके.
त्याच्यात चव लय भारी असता. कारण तुझं कोयतो का? हा, ह्या करू काय आडवे मारू काय?
अरे हिरवेच बरे लागतात.
आला पेस्ट, मसाला आला पेस्ट झाली, आला पेस्ट लावून झाली आणि आता ह्यो मसालो टाकता.
आला पेस्ट झाली.
व्यवस्थित भाज, व्यवस्थित भाज रे. आमका वया तुम्ही ले.
बादलेले तीच.
हे मेले, हे खाता जाय भाजून.
आमका देवा रे.
हे सगळ्यांका देवा.
सगळ्यांका देवा रे.
सगळ्यांका वाट रे.
ही पाना कसली ती म्हणतात? दालचिनीची पाना. दालचिनीची पाना टाकली का एक चांगला त्याका तिखटपणा असतो ना याच्यात. आणि कांदो, दालचिनीची पाना ती आणि ती दालचिनी ही साल, ही दालचिनीची साल ह्याच्यात, ही दालचिनीची पाना आणि ह्यो कांदो बघा, मस्त बघूनच भारी वाटतं. आणि फोडणीक देवचा.
हो, कडीपत्ता.
ह्यो खंय असता? ह्यो खंय असता? ह्यो सावंतवाडीक असता.
होय.
सावंतवाडी काय करतं?
हा हे आणग्या लांब धर, पिंगान येते पाणी आधी ना
पाणी कधी खाताना
एक जीव होक नको. ए माणसाला घे नाही तर.
अंग्या या आजार उचलून ठेवूया.
पण माणसाला
या काय ह्या बघ. नाही त्याच्यात.
तर मंडळी चिकन ठेवलेला या सुक्या आणि त्या बाजूच्या टोप्यात, बाजूच्या टोपात मग
तो पुरो खाली करू होयो.
थांबा तुमका सांगतो, पाणी ह्याच्यात काढूया थोडा.
रसो करूचो हा. तर मी आता जरा घराक जाऊन येतोय. सकाळी इलय तेव्हा अजून ताकद जाऊक नाही.
एक व्हाळातलं टोप घेऊन येतोय.
तो हल्ला ना कोणतरी
रसो झालो, रसो झालो.
हो बघ बस झालं.
दिलं पटकन. मी म्हटलं वाडी खाऊ फिरत थांबतोय,
बस झालं ना,
हा
तांबे घेऊन गेलो.
बस झालं ना.
मस्त का
वाडी दाखवली.
वाडी झाली दाखवून ना, वाडी दाखवून झाली आहे मंडळी.
वाडी देखवलेली हा.
आणि हो आता टेस्ट करून बघूचो हा. वाडी दाखवल्याशिवाय काय आपल्याला टेस्ट करूक मिळत नाही. आता वाडी दाखवून इली तडे.
ही बघ घेतलंय फोडी काही.
भांडी काय येत नाही ना त्याच्यामुळे.
तर बघूया टेस्ट घेऊन बघतो सगळे. टेस्ट हे बघूया, रसो बघूया, दाखव.
ए, ए, हे बघ,
अरे बघ
बघा कसली करायली ती भारी हा.
हे बघ,
ह्याच्या मनानं रसो झालो हा भारी. हे बघा करट्यातनं घेऊन खाऊन बघतो. <laughs> करट्याचा वापर केले ना.
कप कप
हे बघा सगळे पाठी ठेवा रे, पाठी ठेवा, पडा होता माका. तर मंडळी हे बघा रसो झालेलो हा गावठी कोंबड्याचो आणि उकाळी येता. बघा कसली करायली हा भारीवर आणि वास एवढो भारी येता सुटला तोंडाक
घरात पाणी सुटला.
जबरदस्त.
मीठ होया वाईट.
म्हणजे कधी खातंय आणि कधी ना असा झाला, लय भारी झालो बघा. आणि ह्या टोपात ह्या एक टोप आहे का रे ना, ह्या साईडीक भात करून ठेवलेलो हा.
नाही नाही, आणि चिकन,
हे बघा ह्या साईडीक टोपात भात हा.
आणि चिकन हा पुढे सुक्या चिकन.
आणि हय ह्या बघा दाखवतोय तुमका, हय सुक्या करून ठेवलेला चिकन. हा बघा ग्रेव्ही मस्त हा, वास बो भारी. बघा मंडळी. तर आता 9 वाजता बरोबर थोड्या उशिरान हे बघा ढवळून दाखवता. आमचो श्रीरंग दादलो ह्यो ढवळून दाखवता.
करता विचार रे. अरे अरे ए हो, फंडामेंटल करता ना तुम्ही?
मंडळी जमली आहे सगळी आता ना, वाढून घेऊ काय. हा काय होय
फंडामेंटल करता येऊ पण.
मी माझो एक नंबर त्याच्यात माझो. हे बघ
मगाशी मारलं नाही तो बोलशे तो.
बोलचे तेव्हा नाही काडी दाखवता सगळा जाता ना. मंडळी जमली आहे सगळी. हा
ऐकलेले ऐकलेले.
ते जोग बसले तडे.
चिकन देते का?
चिकन वाले
चिकन
हे बघा पंक्ती बसले
आणि कसं चांगलं लागतं बघ, पिऊन बघ, पिऊन बघ, मस्त लागणार. पिऊन बघ.
बाबा तुला देऊ थोडा?
पक्को
हे काय, हे बघ.
या सुक्याचा काय तर ओला वाया तुका. हे तरी फोडी दोन तीन फोडी नाही जात म्हणजे ते टाकते का?
शरद सावंत
पुढच्या भागात.
<laughs>
उद्याच्या भागात.
उद्याच्या भागात, पुढील भागात.
आता बसलीस ना.
आणलाय मी या.
ए माका
बघा.
वाढून जातंय. संजय, संजय, संजय.
आपलं
काम वाढायचं आहे.
दोन नाही गावात, एकच गावतला. तुका लिंबू
ओय ओय कशेदा, ओय ओय कशेदा.
नाही रसत नाही इतकोचा. नाही घेतलंय ती. काय नाही.
आम्ही असं
बघू बघा, मीठ कमीच लागलं. सागरे तुझा खाया डबो.
लिंबू
काय नाही, बाळूमामा गेलो रे.
आता नाही
नाही
लिंबू.
तर भांडी धुण्याचा कार्यक्रम चालू आहे हो. बघा, भांडी वगैरे सगळे होत. भांडी आम्ही लगेच धुवून सगळी लगेच पोचती करूची होत. हे बघा, पाणी किती बघा स्वच्छ वाळाक आमच्या. तर मंडळी, वाडवाळाचो कार्यक्रम पार पडलो हा. म्हणजे चिकन वगैरे सगळा खाऊन झाला, बॉयलर झाला, गावठी झाला, कोंब्याचा सगळा खाऊन. तर ह्या वर्षाचा कार्यक्रम पार पडलो हा. तर आता सगळे भांडी वगैरे धुक ते डोबीत गेले आहेत. आणि हयसर थोडासा सामान होता, म्हणजे शेळा गवतेसाठी लागणार, आता सगळा आतमध्ये ठेवतो. तर बघा, हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुमका समजात की वाडवाळ आमचा कोणत्या पद्धतीत असतात हा. आणि व्हिडिओ आवडलो तर या व्हिडिओसाठी एक लाईक मात्र नक्की करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी, धन्यवाद.